ओम नमः शिवाय नमः शिवाय हरे हरे भोले नमो शिवाय. सर्व देवता भगवान सदाशिवाच्या त्या कैलासावर, गुहेच्या जवळ, गुहेच्या दारावर सर्व देवता चिंतन करतात. नमः शिवाय ओम नमः शिवाय हरे हरे भोले नमो शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः
हरे हरे भोले नमो शिवाय हरे हरे भोले नमो शिवाय.
हर हर भोले नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय हरे हरे भोले नमो शिवाय.
नमः शिवाय ओम नमः शिवाय हर हर भोले नमः
नमः पार्वती पते हर हर
शिवाय हर हर भोले नमः
हर हर भोले नमो शिवाय.
शिवाय नमः शिवाय हर हर भोले नमः शिवाय.
नमः शिवाय हर हर भोले नमो शिवाय. हर हर भोले नमो शिवाय. नमः पार्वती पते हर हर महादेव. आणि जेव्हा या देवांची स्तुती भगवान महादेवाने ऐकली, पार्वतीला सांगितलं, देवी हे कल्याणी, या देवांची हाक आर्त आहे, आर्त स्वरामध्ये, आणि ते बोलवत आहेत, मी बाहेर गेलो पाहिजे. पण पार्वतीला प्रभूला जाऊ देव असं वाटत नव्हतं. का मी बोललो, कारण त्यांचं प्रेम कसं आहे बरं का, गु गु गोडी आणि गुडू, गोडी आणि गुडू, कर्पूर आणि परिमळू, अशा प्रकारे त्यांचं प्रेम होतं. दो टिपरी, टिपऱ्या दोन नाद एक, हो. अशा प्रकारे त्यांचं प्रेम होतं. भगवान भोलेनाथ बाहेर आले. बाहेर आल्या आल्या सर्वांना पाहिलं आणि पाहिल्याबरोबर त्यांना विचारत, कशा करता तुम्ही आलात? त्यांनी त्यांच्या गोष्टी सांगितल्या. ते म्हणजे प्रभू, तारकासूर नावाचा दैत्य हा महाबलाढ्य आहे आणि त्याला संपूर्ण त्रिभुवन त्रैमाम करून सोडलं. स्वर्ग, मृत्यू, पाताळ हे सर्व त्रैमाम करून सोडलेत. आणि त्याला वर आहे, आपल्यापासून जे जन्माला आलेला पुत्रच त्याचा वध करू शकतो, त्याकरता आम्ही तुमच्याकडे आलो. शिवमहापुराण सांगते की अशा प्रकारे त्या देवांची आर्त हाक ऐकली आणि ठीक आहे, परंतु भगवान भोलेनाथ म्हणतात माझ्यामध्ये असलं जे काय, माझ्यामध्ये असलेली जी शक्ती आहे, माझं जे तेज आहे, हे तेज घ्यायला कोण तयार आहे बरं का? हे तेज कोणी धारण करू शकणार नाही, असं कोण समर्थ आहे ते बघा. आणि बघा त्या ठिकाणी भगवान शिवजी असे बोलत असताना तेवढ्यात त्यांचं तेज स्खलित झालं बरं का. भगवान सदाशिवाचं तेज स्खलित झालं आणि तेव्हा सर्व देव आता एकमेकाकडे पाहू लागले, हे तेज कोण धारण करेल? तर सर्व म्हणतात, विचार करतात की या ठिकाणी तेज धारण करणारा कोण आहे? अग्नीकडे सर्वात लक्ष गेलं. अग्नीला म्हणतात, अग्नी तू आता देव कार्यासाठी बरं का तुला हे काम करावं लागेल. आणि बघा त्या ठिकाणी अग्नी तयार झाला आणि अग्नीने त्या ठिकाणी भगवान सदाशिवाचे जे तेज आहे ते तेज त्याला धारण करायचं आहे. तर अग्नीने म्हणतात कपोताचं रूप धारण केलं आणि कपोताचं रूप धारण करून त्या पारव्याचं रूप धारण केलं आणि पारव्याचं रूप धारण करून चोचीने भगवान सदाशिवाचं जे स्खलित झालेलं तेज होतं ते तेज आणि ग्रहण केलं चोचीने. आणि मग इतक्यात पार्वतीचं आगमन झालं. भगवान शिवच्या मागं धावत आली आणि तिने ते पाहिलं. प्रभूला येण्याकरता एवढा उशीर का झाला, एवढा वेळ का लागला? आणि म्हणून जेव्हा मा पार्वती त्या ठिकाणी आली आणि आल्या लागली ते दृश्य पाहिलं. ते दृश्य पाहिल्यावर तिला राग आला आणि ती खूप रागावली. तिच्या रागाला पारावार आले नाही. तिनं सर्व देवांना पाहत असताना जळजळीत कटाक्ष टाकला देवांना आणि म्हणायला लागली की तुम्ही दुष्ट आहात, स्वतःचा स्वार्थ साधण्यासाठी दुसऱ्याला दुःख देताना तुम्हाला काहीच वाटत नाही. अरे तुम्ही भगवान सदाशिवाची स्तुती करून तुम्ही फक्त तुमचा हेतू साध्य केला बरं का, पण आमच्या क्रीडेमध्ये भंगता निर्माण केली बरं का. लक्षात ठेवा, याबद्दल मी तुम्हाला माफ करणार नाही. आणि मा पार्वतीनं त्या देवांना सांगितलं, अरे तुम्हाला काय कळतं, आता जो प्रकार घडला हे तेज भगवान सदाशिवाचं मी माझ्या पोटी धारण करायला पाहिजे होतं, परंतु तुम्ही या ठिकाणी काय केलं, अन्याय केला. मी तुम्हाला सांगतो की तुमच्या सर्व स्त्रिया वांझ होतील. अशा प्रकारे मा पार्वती त्यांना दुःखात दुःखभरीत अशा शब्दात बोलू लागली बरं का. आणि त्यानंतर तुम्हाला दुःख उत्पन्न होईल अशी ती अग्नीला उद्देशून लागली. अरे धूर्ता, देवांचा स्वार्थ साधून दे देण्यासाठी तू भगवान सदाशिवाचं वीर्य ग्रहण केलं. हे लक्षात ठेव, तुझ्याकडून हे फार मोठं दुष्कर्म घडलं बरं का, त्यामुळे तू आजपासून सर्व भक्षी होशील. अग्नीला श्राप दिला, सर्व भक्षी होशील बरं का. जो कोणी तुझ्या संपर्कात येईल तो जळून जाईल, तो शिल्लक राहणार नाही, त्याची राख होईल बरं का. या तापानं तू स्वतःही सतत जळत राहशील. त्यानंतरही ती थांबलीच नाही. रागा रागानं जळफळत जळफळत आतमध्ये निघून गेली आणि तिची समजूत काढण्यासाठी भगवान सदाशिव आता आतमध्ये आले बरं का. अग्नीनं भगवान शिवचं तेज आपल्यामध्ये जेव्हा त्यानं ग्रहण केलं तेव्हा त्याला ते तेज सहन झालं नाही आणि त्याला ते तेज भयानक त्रास देऊ लागलं. त्याला त्रास होऊ लागला, गळफट लोटांगण घालू लागला, काय करावं समजत नव्हतं.